अरे जन्म जन्म हमारी माता है. बोलो भारत माता के जय. भारत माता के जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
बोलो बोले वंदे वंदे.
जन्म जन्म का नाता है.
अरे हरी गुलामी छोड़ के बोलो बोलो वंदे मातरम. अरे हरी गुलामी छोड़ के बोलो बोलो वंदे मातरम. बोलो गो धर्म का नाता है. बोलो भारत माता की जय. जय श्री राम.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
गाय हमारी माता है, गाय हमारी माता है. गो हत्या बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. गो हत्या बंद झालीच पाहिजे, गो हत्या बंद झालीच पाहिजे, गो हत्या बंद झालीच पाहिजे.
काम करतात ते सामान्य कुटुंबातले आहेत. कुठलेही त्यांनी जीवाची पर्वा न करता कार्यकर्ते गोहत्येचं काम करतात. या पोलीस प्रशासनाला वारंवार देऊन देऊन निवेदन देऊनही.
आमची मागणी इथे NANDED जिल्ह्यामध्ये गेल्या दहा वर्षापासून तरी कमी कमीत कमी विश्व हिंदू परिषदेचा संघर्ष सुरू आहे, परंतु गोहत्या काही बंद होत नाही. दोन हजार चौदा साली गोवंश हत्या बंदीचा कायदा लागू झालेला आहे. तो कायदा अस्तित्वात असून सुद्धा सगळ्या प्रकारे निवेदनं देऊन, संघर्ष करून, आंदोलनं करून आमच्या कार्यकर्त्यांचा एक कार्यकर्त्याचा जीव गेलेला असून अनेक कार्यकर्ते घरदारं उद्ध्वस्त झाले असून सुद्धा नंतर आता असं लक्षात येतं आहे की गोवंश हत्याबंदीचा कायदाच व्यवस्थित लागू होत नाही, त्याचं रक्षण पालन होत नाही. यासाठी आजचं हे धरणे आंदोलन होतं. पंधरा तारखेपासून आम्ही साखळी उपोषण या संदर्भात करणार आहोत, जर आम्हाला व्यवस्थित आश्वासन मिळालं नाही तर.
सगळे उपोषण कुठं करणार आहात?
इथेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. त्यात असं आहे की पोलीस प्रशासनाला हा जो कायदा गोवंश हत्या बंदा बंदीचा कायदा जो आहे हा कायदा लागू करण्याची जबाबदारी खरं तर पोलीस प्रशासनाची आहे. पोलीस प्रशासनाला त्यासाठी जे काम करावं लागतं, जी माहिती काढावी लागते, जो संघर्ष करावा लागतो, तिथे जाऊन प्रत्यक्ष रेड करावी लागते, या सगळ्या कामासाठी आमचे कार्यकर्ते त्यांना सगळं डेटा द्यायला तयार आहेत, सगळ्या प्रकारची माहिती द्यायला तयार आहेत. आमचे कार्यकर्ते त्यासाठी दिवसरात्र काम करत आहेत. आमचं म्हणणं हा हे आहे त्याच्यामध्ये की आम्हाला संघर्ष नको आहे यामध्ये कोणत्याच प्रकारचा, ना पोलीस बरोबर ना प्रशासनाबरोबर कोणत्याच प्रकारचा संघर्ष नाही. पण कायदा पालन करण्यासाठी पोलीस आणि आमचे कार्यकर्ते हातात हात घालून सोबतीने या कायद्याचं पूर्ण पालन करण्यासाठी जर कार्य केलं तर हा कायदा सुलभरित्या पा पालन होईल या कायद्याचं. आणि लवकरात लवकर या प्रकारे जे गौहत्या देश Maharashtra भरात होत आहे हे खरं तर पोलिसांवर पण लांछन नाही का, की तो कायदा बनून सुद्धा आज सुद्धा प्रत्येक चौका चौकात प्रत्येक गावागावात गौहत्या होत आहे. मग हे पोलिसांसाठी लांछनास्पद आहे. आमचा कार्यकर्ता, विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता पोलिसांना सगळ्या प्रकारचं सहकार्य करायला तयार असून पोलीस आमचं सहकार्य त्यांनी जर घेतलं तर हा विषय लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आमची शंभर टक्के खात्री आहे. मी परत एकदा सांगतो की आम्हाला कोणत्याही प्रकारचा कोणताच संघर्ष कोणाबरोबरच नको आहे. या कायद्याचं व्यवस्थित पालन व्हावं इतकीच आमची इच्छा.
NANDED जिल्ह्यामध्ये प्राणी संरक्षण अधिनियम या कायद्याची अंमलबजावणी व्हावी, तसेच पोलीस महासंचालकांनी जे एस ओ पी दिलेली आहे त्या एस ओ पीनुसार कारवाया झाल्या पाहिजेत ही आपण सातत्यानं मागणी केलेली होती. परंतु दुर्दैवाने त्याच्यामध्ये पाहिजे त्या पद्धतीनं अंमलबजावणी प्रशासनाकडून झालेली नव्हती. याविरुद्ध कसायांच्या विरुद्ध ठोस कारवाई करण्याच्या ऐवजी प्रशासनाच्या माध्यमातून आपल्या गोरक्षक कार्यकर्त्यांचं खच्चीकरण्या खच्चीकरण करण्याच्या उद्देशानं नोटिसा बजावणे, तडीपारीचा प्रस्ताव दाखल करणे हे असे प्रकार झालेले आहेत.
आपली मेन मागणी काय?
आपली मेन मागणी हेच आहे की जे खोट्या तक्रारी गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे मागे घेतले पाहिजे. जे अवैध कत्तलखाने NANDED जिल्ह्यामध्ये चालू आहेत ते उद्ध्वस्त केले पाहिजे प्रशासनाने. आणि ह्या दोन तीन मागण्या जर आपल्या मान्य नाही झाल्या तर आपण पंधरा तारखेला याच ठिकाणी साखळी उपोषण करणार आहोत.